सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मुंबई. आवक 10,834 क्विंटलची, कमीत कमी दर 2400 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी पुणे. आवक 7378 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2950 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक 358 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2900 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला. आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 1750 रुपये, जास्तीत जास्त दर 2739 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला अंदरसूल. आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 1250 रुपये, जास्तीत जास्त दर 2770 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 5500 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2920 रुपये, सर्वसाधारण दर 2775 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 10,800 क्विंटलची, कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 3121 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2951 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान. सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मुंबई. आवक 10,834 क्विंटलची, कमीत कमी दर 2400 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी पुणे. आवक 7378 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2950 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक 358 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2900 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला. आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 1750 रुपये, जास्तीत जास्त दर 2739 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला अंदरसूल. आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 1250 रुपये, जास्तीत जास्त दर 2770 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 5500 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2920 रुपये, सर्वसाधारण दर 2775 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 10,800 क्विंटलची, कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 3121 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2951 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान. सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मुंबई. आवक 10,834 क्विंटलची, कमीत कमी दर 2400 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी पुणे. आवक 7378 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2950 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक 358 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2900 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला.
आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 1750 रुपये, जास्तीत जास्त दर 2739 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला अंदरसूल. आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 1250 रुपये, जास्तीत जास्त दर 2770 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 5500 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2920 रुपये, सर्वसाधारण दर 2775 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 10,800 क्विंटलची, कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 3121 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2951 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान. सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे या व्हिडिओ पाहणार. तर कांदा उत्पादक शेतकरी असाल, कांद्याचा बाजारभाव आपल्याला बघायचे लगेच लाईक करा, चॅनलला सोबतची बेल आयकॉन दाबा.
मग व्हिडिओ सुरू करू. बाजार समिती कमीत कमी दोन आहे 7, जास्तीत जास्त दर 200 रुपये, दर 2250 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी पुणे. आवक 7378 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 1400 रुपये, जास्त 2008, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2900.
रुपये. बाजार समितीची आवक 358 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये, दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2900 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला. आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 1750 रुपये, जास्तीत जास्त दर 2739 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला अंदरसूल. आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 1250 रुपये, जास्तीत जास्त दर 2770 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 5500 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2920 रुपये, सर्वसाधारण दर 2775 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 10,800 क्विंटलची, कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 3121 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2951 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान.
सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांदा